नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण शासनाने कांदा निर्यात करण्यासाठी एक चांगली परवानगी दिलेली आहे मित्रांनो. आता हे परवानगी देण्यामागे एक वेगळं कारण आहे, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आता ही परवानगी कशी मिळाली, कोणकोणत्या देशासाठी मिळाली, यामध्ये किती कांदा निर्यात होणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत मित्रांनो. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मी rameshwar navatake आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवरून शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती, शासनाचे नवनवीन जी आर, त्यामध्ये पीक विमा असेल, कांद्याचे काही गोष्टी असतील, अशी सर्व इत्यंभूत शेतकऱ्यांविषयीची माहिती आणत असतो. कारण मित्रांनो, मी पण एक शेतकरीच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन आपण या चॅनलवर ही प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे या माध्यमातून काम करत असतो. त्यामुळे आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल परवाच्या पंचवीस तारखेला गुजरातमधील जो पांढरा कांदा आहे, या पांढऱ्या कांद्याला दोन हजार टन मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली होती आणि हा कांदा निर्यात होणार होता. मात्र त्यानंतर ही बातमी आल्याच्या नंतर शेतकऱ्यामध्ये रोष निर्माण झाला. शेतकऱ्यांनी त्यावर बरीच चर्चा केली किंवा कांदा निर्यात ही फक्त गुजरातमध्येच का, कारण कांदा उत्पादक हा आपला महाराष्ट्र सर्वात नंबर एक वर आहे देशामध्ये. कारण महाराष्ट्रामधील कांदा हा सगळ्यात इतर सर्व देशामध्ये जातो आणि मग गुजरातच्याच कांद्याला परवानगी का दिली गेली? मग गुजरातचे पंतप्रधान असल्यामुळेच त्यांना दिली का? मग महाराष्ट्रातल्या कांद्याला का दिली नाही? मात्र मित्रांनो, त्याबद्दलचीच आज एक नवीन अधिसूचना सरकारने काढलेली आहे आणि या अधिसूचनेच्या माध्यमातून सहा देशामध्ये महाराष्ट्रातून कांदा निर्यात होणार आहे. आता मित्रांनो, कांदा बंदी ही गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शासनाला वाटलं की कांदा उत्पादन कमी झालेलं आहे आणि देशामध्ये कांद्याचे भाव वाढतील. आता कांद्याचे जर भाव वाढले तर ग्राहक हित तर अगोदरच सरकार जास्त करीत असतं, कारण शेतकऱ्यापेक्षा सरकारला जास्त काळजी ही ग्राहकाची आहे, कारण ग्राहक हा मतदार म्हणून महत्त्वाचा समजला जातो, शेतकऱ्यांची तेवढी काळजी नाही. आणि मग त्यावेळेस ही kanda niryat बंदी केली, कारण भाव वाढू नये म्हणून. त्या दृष्टिकोनातून kanda niryat बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पडले, कांदा आठशे ते बाराशे रुपयावर आला आणि शेतकरी हवालदिल झाला. त्यानंतर आता उन्हाळी कांदा आला, या कांद्यामध्ये भरपूर उत्पादन चांगलं झालं, मात्र निर्यात बंदी असल्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळत नव्हता. आणि आता जे काल परवा अधिसूचना काढली गुजरातच्या निर्यातीची पांढऱ्या कांद्याची, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याबद्दल खूप चर्चा केली. जे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत यांनीसुद्धा बाबा कांद्याची निर्यात ही फक्त गुजरातचीच का, महाराष्ट्राची का नाही? मात्र त्यामुळेच आज एक अधिसूचना काढण्यात आलेली आहे मित्रांनो. या अधिसूचनेच्या माध्यमातून सहा देशामध्ये कांदा निर्यात होणार आहे आणि नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात या सहा देशामध्ये होणार आहे. आता यामध्ये कोणकोणते देश आहेत तर त्यामध्ये मित्रांनो Bangladesh, U A E, Sri Lanka, Bhutan, Bahrain आणि मॉरिशस अशा या सहा देशामध्ये ही निर्यात होणार आहे. मात्र मित्रांनो, गुजरातची जशी निर्यात होणार आहे तशी महाराष्ट्रातील कांद्याची होणार नाही. महाराष्ट्रातील कांद्याची एन सी एल जी शासनाची एक संस्था आहे, या संस्थेमार्फत खरेदी करून महाराष्ट्राची निर्यात होणार आहे. मात्र गुजरातची ही तेथील जे फलोत्पादन अधिकारी आयुक्त आहेत त्यांच्याकडून परवानगी घेऊन डायरेक्ट निर्यात होणार आहे आणि महाराष्ट्रातील कांद्याची निर्यात ही एका शासनाच्या संस्थेमार्फत खरेदी करून नंतर निर्यात होणार आहे आणि ही निर्यात नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन. आणि मित्रांनो, तरी कांद्याची भरपूर आवक असल्यामुळे ही एक आनंदाचीच गोष्ट आहे की महाराष्ट्रातील सुद्धा कांदा निर्यात होणार आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांचाही काही थोडाफार फायदा होईल. आणि मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा शासनाने भाव पडल्यामुळे अनुदान जाहीर केलं होतं, मात्र त्या अनुदानाच्या बाबतीतही आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं नाही. कारण मी कांदा नि बाबत हमेशा व्हिडिओ बनवत असतो आणि त्यावर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहेत की मला कधी पहिला टप्पा मिळाला नाही, काही शेतकरी म्हणतात मला दुसरा मिळाला नाही. मात्र तेही अनुदान शासनाने लवकर द्यावं ही शासनाकडे विनंती. आणि शेतकरी मित्रांनो, आता ही जी निर्यात व्हायली, आता निवडणुका चालू आहेत, निवडणुकीच्या तोंडावर ही निर्यात व्हायला पाहिजे. पण शेतकऱ्यामधून एक मागणी आहे की एकदम पूर्ण निर्यात खुल्ली करायला पाहिजे, कारण खुल्ली निर्यात केली तरच शेतकऱ्यांना भाव मिळतो. आता ही जी शासनाची संस्था आहे, ही संस्था आता काय भावाने कां कांदा खरेदी करणार, तिकडे काय विकणार, आता ते वेगळं आहे, आणखी काय विषय होतो आता पुढे बघावंच लागेल. आणि पुन्हा मित्रांनो, शासन ही पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करून ठेवणार आहे. आता तो कशासाठी करणार आहे, कारण जर अशी निर्यात केली आणि पुन्हा जर देशात आपल्या कांद्याचे भाव वाढले तर शासनसुद्धा पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करून ठेवणार आहे.
आता तो काय भावाने करील काय नाही आता ते पुढे बघावं लागेल. पण जर एखाद्या वेळेस पुन्हा भाव वाढले कांद्याचे तर मग तो पाच लाख मेट्रिक टन कांदा हा मार्केटमध्ये आणून पुन्हा भाव कमी करण्याचा प्रयत्न शासन करणार आहे मित्रांनो, असंच दिसतंय, असं वाटतंय. कारण पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करायचा मात्र तो निर्यात करायचा नाही आणि उद्या जर आपल्या देशात आपल्या राज्यात भाव पडले तर पुन्हा ग्राहक ओरडू नये की कांद्याचे भाव वाढले, म्हणून ही पाच लाख मेट्रिक टनाची खरेदी करण्याची शक्यता आहे मित्रांनो. आता निर्यात ही थोडीफार होत आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. या माध्यमातूनही शेतकऱ्यांना चार पैसे शिल्लक मिळतील. मात्र जर अशीच परिस्थिती हमेशा राहिली तर कांदा उत्पादकांना कधीही नुकसान सोसण्याचीच वेळ येऊ शकते. कारण मार्केट खुलं असलं तर शा शेतकऱ्यांनाही चार पैसे चांगला फायदा मिळतो आणि भरपूर जर निर्यात झाली बाहेर देशामधलं चलनही भारतात येईल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांनाही चार पैसे चांगले मिळतील. मात्र शासन पाहिजे तेवढी निर्यात करत नाही. आता हे जवळचेच मित्र देत आहे देश आहेत, याच देशांना फक्त ही निर्यात होत आहे. त्यामध्ये बांगलादेश असेल, भूतान असेल, यू ए ई असेल, मॉरिशियस असेल, श्रीलंका असेल, या देशांनाही निर्यात होणार आहे. आता त्यांची मागणी किती, त्या मागणीनुसार आता शासन त्यांच्याकडे मागणी कर बघेल की किती मागणी आहे आणि त्यानुसार ही निर्यात नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन या माध्यमातून होणार आहे मित्रांनो. अशी ही माहिती होती मित्रांनो. आणि आपल्याला जर या सविस्तर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जी अधिसूचना काढलेली आहे शासनाने त्या अधिसूचनेची लिंक दिलेली आहे मित्रांनो. आपण त्या लिंकवर जाऊनसुद्धा सविस्तर माहिती घेऊ शकता मित्रांनो. आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.